हिवाळा सुरू झाला की आपल्याला बाजारामध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. त्यामध्ये हरभरा असेल, बीन्स असतील, घेवडा असेल किंवा पावटा असेल. तर आज आपण अशाच मस्त अशा हिरव्यागार आणि गावरान पावट्यापासून मस्त असा पावटे भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आणि हा जो भात आहे ना तो आपण अतिशय झटपट मोजक्या साहित्यात पण तितकाच चविष्ट होणारा हा भात बनवणार आहोत. तर हा भात कसा बनवायचा चला पाहूयात. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया, शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा पावटे भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यामुळे जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर पावटे भात बनवण्यासाठी आपण सर्वात आधी एक वाटण करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. साधारण एक दोन चमचे इतकं सुकं खोबरं चिरलेलं घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर आलं घेतलं आहे, साधारण एक दीड इंच असेल. आणि हे सोललेला लसूण एक आठ दहा पाकळ्या इतका लसूण किंवा एक जी लसणाची गड्डी असते ना ती घेतली तरी चालेल. आणि त्यासोबत इथे हिरव्या मिरच्या घालत आहे. एक पाच सहा हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या मी घातलेल्या आहेत. आणि त्यासोबतच इथे थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपल्याला हे बारीक करायचं आहे. एकदम बारीक नाही झालं तरीही चालेल. तर आपण लसूण खोबरं जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे आणि आता आपण भाताला जी आहे ती फोडणी घालायची आहे. तर भाताला भात बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. तर पातेल्यामध्ये मी साधारण एक दीड चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि त्यातच आपल्याला घालायचं आहे तूप. तर आता इथे मी थोडं तेल आणि थोडं तूप घालत आहे. तुम्हाला नुसतं तूप घालायचं असेल तरी चालेल, नुसतं तेल घालायचं असेल तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तुपाने काय होतं, फ्लेवर खूप छान येतो भाताला. आणि त्यातच आपण घालूयात अर्धा चमचा इतकं जिरं. जिरं फुललं की ह्याच्यात आपण काही खडे मसाले घालणार आहोत. दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, तमालपत्र घेतलेले आहे. तमालपत्र जरा असे तोडून टाकते, म्हणजे काय होतं ते मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करता येत नाही. त्याच्यानंतर इथे एक मसाला वेलची आणि एक चक्रफूल घातलेला आहे. जरा अगदी दोन तीन सेकंद आपण जरा मिक्स करून घेऊयात. आणि ह्यातच आपल्याला घालायचं आहे जे आपण मगाशी बारीक करून घेतलंय ना खोबरं, लसूण वगैरे, तर ते सर्व आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. बारीक गॅसवर आपण हा मसाला आहे ना एक दीड मिनिट असा परतून घेऊयात. म्हणजे जो आलं, मिरची वगैरे जे आपण घातलंय ना, लसूण वगैरे, त्याचा कच्चेपणा आहे ना पूर्ण निघून जातो. आणि हे परतत असताना ह्याच्यातच आपण थोडासा कढीपत्ता घालतोय, सोबतच थोडासा हिंग.
तर आपला मसाला जो आहे तो आपण छान असा परतून घेतलेला आहे. चांगला एक दीड मिनिटं परतला गेलेला आहे. छान असा त्याचा सुवास जो आहे तो आपल्याला येत आहे. आता ह्याच्यामध्ये काही आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर हळद घेतलेली आहे तर ती घालतेय आणि सोबतच इथे आपण गोडा मसाला घेतलेला आहे तर तो घालत आहे. तर तुम्ही ह्याच्या जागी गरम मसाला घातला तरीही चालेल, पण मी इथे गोडा मसाला घालते. गोडा मसाल्याचा खूप छान फ्लेवर येतो भाताला. आणि बास इतकेच आपण मसाले ह्याच्यामध्ये घालणार आहोत, जास्त मसाले घालणार नाही. आपण ह्याच्यामध्ये जास्त काही मसाले घालणार नाही, कारण काय आहे की हा जो पावटे भात आहे ना तो जितका साधा सिंपल पद्धतीने आपण करतो ना तेवढीच त्याची चव जी आहे ना ती खूप अप्रतिम लागते. म्हणजे जो पावट्याचा फ्लेवर ह्या भाताला येतो ना तो खूप छान लागतो. तर आता हे मसाले घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ना जो पावटा घेतलेला आहे तो घालायचा आहे. तर इथे पावट्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत. साधारण एक दीड कप इतका हा पावट्याचे दाणे जे आहेत ते मी घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान असा छोटासा हा पावटा आहे, मस्त असा गावरान आहे. तर तो सर्व आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हा पावटा घातल्यावर एक मिनिटभर आपण ह्या मसाल्यासोबत परतून घेऊयात. साधारण एक दीड मिनिट आहे ना आपण पावटे जे आहेत ते छान असे ह्या मसाल्यासोबत परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण तांदूळ घालणार आहोत. तर इथे मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. साधारण अडीच कप इतका हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. ह्याच्या जागी तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, म्हणजे कोलम असेल, बासमती असेल, तुमच्या आवडीप्रमाणे तांदूळ जो आहे तो घेऊ शकता. हा तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि मी तो घालत आहे. भिजत वगैरे काही ठेवला नव्हता, फक्त धुवून घेतलेला आहे तांदूळ. तर तांदूळ घातल्यावर ह्याच्यामध्ये तांदूळ सुद्धा आपण तेलावर थोडा परतून घेऊयात. म्हणजे तेलावर परतला ना तेल तुपावर की आपला भात जो आहे तो छान असा मोकळा मोकळा होतो. तर इथे आपण तांदूळ जो आहे तो छान असा तेलावर परतून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी जे आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे. साधं पाणी घातलं तरी चालेल. आणि इथे मी अडीच कप जे आहे ते तांदूळ घेतले होते, तर त्याच्यासाठी पाच कप इतकं पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे जे आहे ते मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला भात जो आहे तो जवळजवळ होत आलेला आहे. ऐंशी टक्के जो आहे तो शिजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यात थोडंसं पाणी राहिलेलं आहे. आता आता ह्या स्टेजला आहे ना आपल्याला काय करायचं, ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवायचंय. आणि हा झाकण ठेवून आहे ना अगदी गॅस आहे ना बारीक करायचा आणि बारीक गॅसवर एक तीन ते चार मिनिटं आहे ना हे एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे तेवढ्या ह्याच्यात आपला भात जो आहे तो छान असा तयार होतो. तर साधारण एक तीन मिनिटं झालेले आहेत आपण झाकण ठेवून. आता आपला भात जो आहे तो चेक करूयात.
मस्त अशी वाफ जी आली ती आलेली आहे आणि आपला भात पण व्यवस्थित शिजलेला आहे, त्यातलं सगळं पाणी जे आहे ते आटलेलं आहे. आता इथे गॅस जो आहे तो मी बंद करते आणि हा भात जो आहे तो आपण काढून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा गरमागरम पावटी भात जो आहे तो बनवून तयार झालेला आहे आणि त्याचा जो सुगंध आहे ना तो असा घरभर दरवळत आहे आणि त्यातून आपण इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे तर काय जबरदस्त सुगंध येतोय. आता हा भात कसा झालाय ना मी ते तुम्हाला टेस्ट करून सांगते. आणि हिवाळ्यामध्ये ना हा भात तर झालाच पाहिजे. खूप छान मस्तच झालेला आहे. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्हीही माझ्या पद्धतीने हा पावटे भात एकदा तरी नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना नक्कीच आवडेल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.